जा. बाकीच्या बाबा सांगतील. सहस्रअर्जुना वरप्रदान अशी देवाची लीळा आहे. भरपूर लीळा आहे देवाच्या, परंतु चरित्रामध्ये ती जरा विस्तृत आलेली आहे. बाकीच्या लीळा थोड्या कमी कमी आहेत. सहस्रअर्जुना वरप्रदान, सहस्रार्जुन याला श्री दत्तात्रय प्रभूंनी वरदान दिलेलं आहे. त्याला म्हणतात श्री दत्तात्रय प्रभूंचं सहस्रार्जुनाला वरदान आहे. वरदान म्हणजे वर देणं. तिथं काय तथा असतो म्हटलं का झालं, काही हरकत नाही. ह्या सहस्रार्जुनाचं पहिलं नाव जो होतं कार्तवीर्य होतं. काय होतं? कार्तवीर्य. हा जन्मताच राजदरबारी जन्मलेला आहे. जन्मताच राजदरबारामध्ये आहेत, राजवंशी आहेत. परंतु हा जन्मतानी काय झालं, याचे जे भाऊ होते ना, भाऊ हात जे होते ना, हात बरोबर नव्हते. रुंड भाऊ म्हणतात, ज्याचे बोट निकामी असतात, काम करू शकत नाही, त्याचे हातच काम करू शकत नव्हते. आणि राज्यासाठी तो अनधिकारी होता, योग्यता नव्हता. होता तर राजाचा उत्तराधिकारी, परंतु त्या राजासाठी तो योग्य नव्हता. आपल्याला ह्या राज्यासाठी योग्य व्हायचं आहे, पात्र व्हायचं आहे, हे राज्य मला मिळालं पाहिजे, म्हणून यासाठी काय केलं पाहिजे. म्हणून त्या कार्तवीर्याने काय केलं, त्याला समजलं, सांगितलं कोणी, तो शोध घेत घेत मातापूरला आला आणि त्या ठिकाणी निर्वैरे म्हणजे कोणाचं कोणाशी वैर नाही. आता आपल्याला काही दिसत नाही, त्यांना त्यांना दिसायचं. अशी तिथं जे प्राणी होते, जसं आता हरिण आणि वाघ म्हणलं का त्या वाघाची शिकार हरिण आहेत, आहे का नाही? ससा म्हणलं का तो तिथं गरुड असणार, तो ते शिकार असणार. परंतु असे जे विरुद्ध असणारे प्राणी, एक दुसऱ्याचे शिकार होणारे प्राणी, असे सुद्धा एकमेकाशी वैर करत नव्हते. माणसं सुद्धा कुणाशी वैर करत नव्हते, त्याला म्हणतात निर्वैर. अशी त्यांना ती भूमी सापडली माहूरला. आणि त्या ठिकाणी तो राजा आल्यानंतर त्याला श्री दत्तात्रय महाराजांचं तिथं दर्शन झालं. दर्शन झाल्यानंतर ज्यांच्याकडून काही मागायचं आहे, मी तेच सांगितलं तुम्हाला का ज्यांच्याकडून काही मागायचं आहे, काही प्राप्त करायचं आहे, त्यांना आपल्याला प्रसन्न करावं लागतं. भले माता पिता असो, कोणी राजकारणात असो, कुठं नोकरीवर असो, कुठल्या उद्योगावर असो, कुठं संन्यासी असो, त्यांच्याकडून आपल्याला व्यवहारामध्ये काही प्राप्त करायचं असेल तर त्यांचा मनोधर्म पाळावा लागतो, प्रसन्नता मिळवावी लागते. बघ, या गोष्टी तुमच्या उपयोगाच्या आहेत.
म्हणून त्या राजाने काय केलं, त्या ठिकाणी श्री दत्तात्रय प्रभूंची उपासना सुरू केली. कार्तवीर्य राजाने श्री दत्तात्रय प्रभूंची उपासना, मनोमन उपासना, सेवा काही करू शकत नव्हता, हात नव्हते सेवा करण्यासाठी. त्यांनी काय देवाची सेवा केली का, देवाचे स्नान झाल्यानंतर जे काही केस असायचे श्रीमुकुटाचे, ते केसाला धूप दाखवायचं, ही सेवा त्यांनी घेतली. कारण हात आपल्याला चांगले मिळवायचे आहेत म्हणून त्या हाताची सेवा त्यांनी घेतलेली आहे. श्री दत्तात्रय प्रभूंचं स्नान झाल्यानंतर तो श्री दत्तात्रय प्रभूंना धूप दाखवायचा. असे बऱ्याच दिवस श्री दत्तात्रय प्रभूंची त्यांनी सेवा केली धूप दाखवण्याची. एक दिवस श्री दत्तात्रय प्रभूंनी त्याची परीक्षा पाहण्याचं ठरवलं. आता तसे परमेश्वर हे अंतर्यामी आहेत, याला काही हा पात्र आहे की नाही आहेत, होतो की नाही होत हे त्यांना सर्व माहिती आहे. तरी पण ते जीवाचा एक विचार असतो बरं का. जसं तुम्हाला होणारा प्रथम उल्लेख त्याला म्हणतात, पहिला विचार, मनामध्ये आलेला पहिला विचार हा तुम्हाला सांगून पण येत नाही, कोणाला सांगून पण येत नाही. त्याच्याविषयी परमेश्वर काय करतात, त्या जीवाची मानसिकता तपासतात. म्हणून एक दिवस श्री दत्तात्रय प्रभूंनी त्या राजाची ही मानसिकता तपासण्यासाठी, याची किती भक्ती खरी आहे किती खोटी आहे, म्हणून जे धूप दाखवण्याचं धुपटणं होतं ते तिथं त्याला सापडलं, म्हणजे अदृश्य करून टाकलं, असून त्याला दिसेना. श्री दत्तात्रय प्रभूंचं स्नान झालेलं आहे आणि आता त्यांचे केस वाळतील म्हणून ते धूप दाखवण्यासाठी ते धुपटणं बघू लागला, परंतु त्याला ते धुपटणं काही त्याला सापडेना, काही दुसरी वस्तूच सापडेना त्याला, तिथं दाखवायचं कशामध्ये धूप. मग त्यांनी तितक्यात विचार केला, काहीच नाही, श्री दत्तात्रय प्रभूंचे केस जर वाळून गेले तर धूप त्याला लागणार नाही, म्हणून तितक्यात त्यांनी हातावर तिथं इंगळ तयार केले होते विस्तू, तो आपल्या एका हातावर घेतला, दुसऱ्या हाताने त्याच्यावर धूप टाकला आणि धूप दाखवू लागला. श्री दत्तात्रय महाराज अंतर्यामी आहेत, परंतु परमेश्वर कधी कधी व्यवहाराच्या गोष्टी करतात. ज्यावेळेस तो धूप दाखवू लागला त्यावेळेस त्या हात जळायला लागले त्या विस्तवाने, आणि हात जळाल्यानंतर माणसाची जनावराची ही कातडी जळायला लागली, त्याचा करपट वास येतो. तो वास ज्यावेळेस यायला लागला त्यावेळेस श्री दत्तात्रय प्रभूंनी मागं फिरून पाहिलं, देव त्याची परीक्षा पाहत आहे. म्हणजे इतकं त्यांनी आपल्याला हात प्राप्त करण्यासाठी हे कष्ट सहन केलं. हे क्षत्रिय माणूसच करू शकतो, कोणी करू शकत नाही. हाता विस्तू घेऊन त्याच्यावर धूप दाखवून धूप दाखवणे, धूप टाकून दाखवणे हे कोणाचं काम नाही. जसं तुम्हाला माहिती आहे कर्ण आहेत, कर्णाची परीक्षा पाहण्यासाठी परशुरामाने एक किडा सोडला असा आणि परशुराम त्याच्या मांडीवर झोपले.
हा कोण आहे, जातीने कोण आहे, काय आहे ते शोधण्यासाठी तो किडा होऊन त्या कर्णाच्या मांडीखाली घुसला आणि त्या मांडीला तो छिद्र पाडू लागला. गुरुची झोप नको मोडायला. जातीनं क्षत्रिय, क्षत्रियाचं हे रक्त असतं. त्या भुंग्याने अक्षरशः त्यांच्या मांडीला भोगसं पाडलं, त्याच्यातून रक्तस्राव सुरू झाला आणि रक्त वाहू लागलं. जेव्हा परशुरामाला गार लागलं त्यावेळेस परशुरामाची झोप मोडली आणि त्यांनी उठून बघितलं तर हे काय आहे. त्यावेळेस त्यांनी ओळखलं का तू ब्राह्मण नाही. हे सामर्थ्य, ही जी शक्ती एवढं देऊन परत शाप पण दिला. अर्जुनाचं तसंच आहे. द्रोणाचार्यांनी परीक्षा पाहण्यासाठी त्याला यंत्र तयार केलं आणि यंत्र सोडलं मगरीच्या रूपाने. कोण माझ्या शिष्यामध्ये उत्तम असेल त्याला मी प्रवीण करेल, त्याला मी ह्या जे काही राज्य आहे हस्तिनापूरचं त्याला मी उत्तरदायी करेन, त्याला सर्वश्रेष्ठ बनवेन. याच्यासाठी त्यांनी सर्व शिष्य मंडळीची पाहण्यासाठी यंत्र सोडलं, पाण्यामध्ये गेले वगैरे वगैरे. आणि ते मगरीने येऊन त्या द्रोणाचार्याचा पाय धरला. त्यावेळेस एक एक तिकडे पळू लागलं, कोण आपलं धनुष्य पाहायला पळतंय, कोण तलवार आणायला पळतं, कोण काय करायला पळतं. परंतु अर्जुनाने तिथूनच लगेच बाण सोडला आणि त्या मगरीच्या तोंडामध्ये मारला, तिचं तोंड वासून राहिलं. म्हणजे हा सर्व शिष्य हा उत्तम शिष्य होऊ शकतो, यासाठी परीक्षा पाहिल्या जात असती. तशी श्री दत्तात्रय महाराजांनी त्या कार्तवीर्याची परीक्षा पाहण्यासाठी हे सर्व लीळा केलेली आहे. तो त्या परीक्षेमध्ये पास झाला आणि पास झाल्यावर श्री दत्तात्रय प्रभू म्हणे सांडी सांडी हे इंगळ सांडी सांडी माग म्हणे प्रसन्न झालं काय पाहिजे. तो कार्तवीर्य म्हणतो, देवा आपण जाणता आहेत मला काय पाहिजे आहे, आपण जाणता आहेत मला काय पाहिजे. श्री दत्तात्रय प्रभूंना त्यांनी काहीच मागितलं नाही. तो म्हणतो आपण जाणता आहेत मला काय पाहिजे. याला काय पाहिजे होतं, ते हात पाहिजेत होते राज्याला उत्तरदायी होण्यासाठी, याला फक्त हातच पाहिजेत होते. परंतु परमेश्वराला प्रसन्न केल्यानंतर, परमेश्वर प्रसन्न झाल्यानंतर काय मागायचं असतं याविषयी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी एक दृष्टांत सांगितला. कन्यासीची लीळा आहेत. ब्राह्मणांनी स्वामींना उत्तम प्रकारे सेवा करून प्रसन्न केलं. स्वामी दुसऱ्या दिवशी जायला निघाले, स्वामींना तो बोळवीत निघाला. स्वामी त्याच्यावर प्रसन्न झाले. ते म्हणतात भटो काहीतरी मागा, भटो काहीतरी मागा. अरे आम्ही तुमच्यावर प्रसन्न झालो, आमच्या काहीतरी मागा. आता त्याला वाटतं काय मागाव, संसारात पडलेला माणूस काय मागणार, मला मुलगा नाही मला मुलगा दे, मला संपत्ती नाही मला संपत्ती दे, मला दुःख व्याधी आहे त्या दूर कर, हेच मागणार संसारातला माणूस. त्याला काय माहिती परमेश्वर जाणीव काय असते. देवाने म्हटलं, आणि परमेश्वर तीन वेळेस म्हणतात बरं का, त्रिशुद्धी पुसतात, हे लक्षात राहू द्या गोष्ट. त्याचे मुद्दे आहे ना सांगतो तुम्हाला, एकदा दोनदा तीनदा बस, तिसऱ्याच्या पुढं नाही.
उत्तम अधिकारी असेल त्याला एकदाच, थोडा कमी अधिकारी असेल त्याला दोनदा, हीन अधिकारी असेल त्याला तीनदा. कारण त्यांची पात्रता भरपूर असते, त्याच्यावर परमेश्वराला अंतर येण्यामध्ये जाणीव असते. त्या ब्राह्मणाला म्हणलं भटो काहीतरी मागा. ते म्हणे जीजी मला सुने हाती तक्र भातू व्हावा, कोठा कोणी वरून काय कोठा कोणी म्हणजे गोठ्यामधल्या कोपऱ्यामध्ये मला सुनेच्या हाताने तागभात खायला मिळावा एवढंच मला दे. त्या ब्राह्मणाला पुत्र नव्हता बरं का. त्या ब्राह्मणाने आता हुशारी कशी, त्याचा पुत्र नव्हता. कोटा कोणी सुनेची हाती तक्र भात ताक भात खायला बस एवढंच मला मिळावं. अहो देव म्हणतात हे कर्मवशे पावेल, तुम्हाला कर्मवशे मिळून जाईल सर्व, दुसरं काही मागा. ते म्हणतात जी जी दाईदी माझ्या शेताच्या पाट्या धरल्या आहेत. पाट्या म्हणजे पट्ट्या, शेताच्या पाट्या माझ्या बळकवल्या आहेत माझ्या वैऱ्यांनी, माझ्या भाऊबंधांनी, त्या सुटाव्या. देव म्हणतात तेही कर्मवशे होईल, म्हणून तुमचं मुकळ होऊन जाईल. आणखी काही मागा. ते म्हणतात जीजी मला हेच द्या. देवाने तीनदा सांगितलं, त्यांनी हेच मागितलं. यावर देवाने दृष्टांत सांगितलेला आहे, व्यवहाराचा दृष्टांत सांगितला, त्याचा सिद्धांत सांगतात. अरे परमेश्वर प्रसन्न झाले काही विको व्यवहार मागावा. हा संसारातला विषय आणि हा व्यवहार नाशिवंत आहे. तुम्ही जोपर्यंत आहेत बाल्यावस्था, तारुण्यावस्था, वृद्धावस्था आणि जरा अवस्था, चार अवस्था, तुम्हाला त्या अवस्थेचं भान पण नसतं. ज्या अवस्थेमध्ये गेला त्या अवस्थेशी तुम्ही एकरूप होऊन जातात. म्हणून परमेश्वर प्रसन्न झाल्याने काय हा विषय व्यवहार मागावा नाशिवंत. आणि जे ज्याला नाश नाही, कधी नाशणार नाही, असं जे चिरकाळ असणार सुख आहे, चिरकाळ असणार आनंद आहे, परमेश्वराचं सन्निधान मागावं, परमेश्वराचा आनंद मागावं, परमेश्वराचं प्रेम मागावं, हे मागायला पाहिजे जाणत्याने.
आणि कुठे? आता जेवायला बसतील का? पंक्ती बसतील आता, उपास चालू आहे मध्ये मंदिरामध्ये.
ब्राह्मण आहे म्हणून देव अशी त्याची उपेक्षा करतात.
जा खेळ तिच्यासोबत. हलवलं.
तसं इथं आहे ह्या आरळकानी आपल्या ह्या
जा आणि कुठे?
त्या राजाने काय मागितलेलं आहे, कार्तवीर्य राजाने, देवा आपण जाणत आहेत काय लागतं मला, हात जोडले.
ते तिच्याजवळ जा, तिथं पंगत बसेल जेवायला आता. तिथं बसेल पंगत. ताट दाखवताय मध्ये
देवाने काय वर दिले त्याला, वर दिले जाय म्हणे, तीन वर दिले.
मंदिरात, इकडे मंदिरात चाल दाखवत. हा, इकडे मंदिरात जा.
सहस्र भुजा होतील, हात मागितले ना, सहस्र भुजा होतील म्हणजे हजार भुजा नाही बरं का, हजार हातांची ताकद तुझ्यामध्ये येईल.
जा बरं. ती पण आली बघ तुझ्या मागे, जा खेळव तिला तिकडे. ती पण आली, जा खेळव तिला, जा तिकडे. घेऊन जा तिकडे, घेऊन जा.
जसं भीम होता ना, भीमाला मारण्यासाठी त्या पांडव कौरवांनी त्याला पाण्यामध्ये टाकलं हातपाय बांधून, ते बुडालं पाण्यामध्ये गेलं पाताळ लोकामध्ये.
तू कुठं आहे का? ती येऊन गेली बघ. तिला सू करायला घेऊन जा तिकडे. तिला सू करा.
त्याचं विषच उतरून गेलं भीमाचं, भीमाचं विष उतरून गेलेलं ते त्याला नेलं त्यांच्या राजाकडं. तर त्याला असं काही पाळलं, काय पाळलं देव जाणे आपल्याला माहिती नाही, परंतु त्यामुळे त्याला नवनाग सहस्र हस्तींचं बळ प्राप्त झालं बरं का.
बस खाली, बस खाली बस.
कोणाला? भीमाला. म्हणून नवनाग सहस्रास्ती म्हणजे तारुण्य अवस्थेत असलेले 1000 हत्तींचं बळ भीमामध्ये होतं.
चालले जाय ना मग.
कोण लढणार त्याचे सांगा. तो असा हत्तीचा पाय धरला तर भिरभीर फिरवत होता, फेकून देत होता. असं युद्ध होतं त्या भीमाचं, म्हणून त्याला थरथर घाबरत होते. साधे सुधे नव्हते. आता काय आपण त्या कल्पना पण कोणी करू शकत नाही. खरं वाटत तुम्हाला? नाही वाटणार. असा भीम होता, पाय धरला त्याला फिरवला तर तो येत नव्हता, आकाशातच जायचा. 1000 हत्तींचं बळ कशाला म्हणतात? अहो 100 किलो, 100 नाही 1000 किलो वजनाचा माणूस असेल एखादा मोठा, आणि त्याच्या पुढे 1 किलो वजन दिलं तो कोटा कुठं फेकलो? 1 किलो वजनाचा किती लांब फेकेल सांगता येईल का?
ती बोलवते ना तुला, जा ना. हनी बोलवते मम्मा मम्मा ती बसेल जेवायला, आता बसून राहते मम्मा आजी सोबत.
असं होतं. तर तात्पर्य अर्थ सहस्त्र भुजा होतील म्हणजे 1000 हातांचं बळ तुला येईल, त्रिकाळ ज्ञान होईल.
झालं वहीन जाय ना, गेली ना आणि
तुझ्याकडे कोण माणूस आलेला, कशासाठी आलेला ह्याचं तुला जाणीव होईल. लगेच तू आल्यावर जाणीव होईल, त्याच्या मनातले विचार तू ओळखणार, मागचं पुढचं भविष्य, गत भविष्य वर्तमान, त्रिकाळ ज्ञान होईल तुला. देवाने दुसरा वर दिला. तिसरा वर दत्तात्रय प्रभूंनी दिला. श्री दत्तात्रय प्रभूंनी काय सांगितलं की लोकांचे मनोरथ पुरुषील, एवढं तुला धन प्राप्त होईल, एवढं राज्य प्राप्त होईल का तू आलेल्या तुझ्याकडं कोणी जर मागण्यासाठी आलं दान दक्षिणा तर त्याला तू त्याचा मनोरथ पूर्ण करशील, अशी तुला इतकी संपत्ती तुझ्या जवळ प्राप्त होईल. एका कामामध्ये 3 वर श्री दत्तात्रय प्रभूंनी त्याला दिला. हात मागण्यासाठी आला, राज्यही प्राप्त झालं, त्रिकाळ ज्ञानही प्राप्त झालं.
वहीन जाईन तिच्याकडे रे.
परंतु ह्या 3 वरदानामध्ये देवाने 3 त्याला सावधगिरी गोष्टी पाळायला सांगितल्या.
ती बोलवते ना तुला, जा ना.
बघ म्हणे राजा, हे 3 गोष्टी तू चुकूनही करू नको, नाहीतर तू नाश होईल तुझ्यावाला.
तुला ऐकवते का? जाईन तिच्यासोबत वय.
एका बाजूने वरदान दिलं, दुसऱ्या बाजूने सांगितलं ब्राह्मण, गाय आणि स्त्री.
ती बोलवते ना तुला, रडून दिली तिथं जावं पडलं बाटली बी घेऊन जाय, भरून आणतो तिकडून.
ब्राह्मण हा पवित्र मानला जातो, गाय ही पण पवित्र मानल्या जाते आणि स्त्री ही संसारामध्ये मुख्य असती.
भरून आणतो बाई तिकडून.
तर ह्या 3 ज्या गोष्टी आहेत, ह्या 3 गोष्टींना तू क्षोभविशील, मारायचं दूरच राहिलं, क्षोभविशील म्हणजे त्याला क्षोभ उत्पन्न होईल अशी जर क्रिया करशील तू नासशील. काय तुझा नाश होऊन जाईल, जे तुला प्राप्त झालेलं ते सर्व जाईल, असं राजाला सांगितलं.
घरी बेटा येतील, येतील आता घरी.
आणि शेवटी त्याला बिचारायला असंच घडलं.
काहीच
जोपर्यंत देवाचं वरदान होतं तोपर्यंत खूप प्राप्त झालं, खूप प्राप्त झालं, खूप ऐश्वर भोगलं, जगावर चक्रवर्ती राजा झाला.
जा भरून आण मम्मा आजी.
आणि एक दिवस तो असाच आपल्या सर्व लवाजमासह जंगलामध्ये शिकारीसाठी गेला असता, कुठं गेला असता आपल्याला माहिती नाही, परंतु जंगलामध्ये जाऊन पोहोचलेला आहे. आणि त्या जंगलामध्ये रेणुका आणि जमदाग्नी, जमदाग्नी आपण ऐकून असाल, रेणुका ही ह्या देवतेंमधले सर्वात मोठी देवता आहे.
बस जा मम्मा आजीकडे.
त्या देवतेचा ज्ञान विग्रह होता, परंतु ती सुद्धा त्या जमदाग्नीच्या काही सुखरूप फुटक्रियेमुळे, काही कर्मामुळे त्याची पत्नी होऊन राहिली होती त्या जमदाग्नीची. जमदाग्नी हा जीव आहे, तर रेणुका हे देवतेचा ज्ञानरूपी अवतार आहे.
जशी देवता असती तसा ज्ञानरूपी त्या देवतेचा अवतार आहे, त्याला ज्ञान विग्रह असं म्हणतात. तर ती देवता त्या जमदग्नीसाठी आपला अवतार घेऊन त्याच्या सेवा करत होती पत्नी रूपाने. अशी ती सेवा करत असताना तो जो राजा आहे त्या राजामधला एक सेवक राजाने पाठवला की आपल्याला तहान लागलेली आहे, जंगलामध्ये पाणी दिसत नाही, कुठं पाणी असेल तर शोधून आण. तो शोधता शोधता त्यांच्या त्या पर्णकुटीपाशी आला. त्यावेळेस हा जमदग्नी आणि ती रेणुका आपल्या पर्णकुटीमध्ये सारीपाट खेळत होते. आणि त्यांनी सांगितलं, आम्हाला आमचे महाराज, राजाला वाटलं सर्वसामान्य नाही, हे जर आपल्या सर्वांची तहान एवढ्या छोट्या कृतीने भागू शकतील, आपली भूक पण भागू शकतील.
गेली का बघ ना तिकडे.
राजा म्हणे त्यांना जा म्हणे, त्यांना सांगा आम्हाला फार भूक लागलेली आहे आमच्या परिवाराला. तो पुन्हा तिकडे गेला. त्यांनी विनंती केली जमदग्नीला की आमचा राजा आणि आमचा परिवार जंगलामध्ये खूप व्याकुळ आहेत भुकेने, तर आमच्यासाठी काहीतरी अन्नाची व्यवस्था तुम्ही करा. म्हणजे हे हुशार लोकांचं हे काम असतं. मग ते म्हणे जा म्हणे महाराजांना बोलून आणा, तुमच्या परिवाराला बोलून आणा. तो गेला, सैनिक गेला, सर्वांना बोलून आणलं. ह्या जमदग्नी आणि रेणुकेनं, रेणुका ही देवतेचे विग्रह आहेत, जमदग्नी हा जीव आहेत. ह्या रेणुकेनं स्वर्गीची कामधेनू आव्हानेली, तिला बोलावलं, इंद्राची कामधेनू, ती कामधेनू आली. कामधेनूनी पंचपक्वान्न लागत तेवढे पदार्थ त्या ठिकाणी श्रवले, अन्न जातीचे सर्व पदार्थ श्रवले. सर्व राजाचा परिवार जेवला, सर्व संतुष्ट झाले, राजाही संतुष्ट झाला. परंतु दुर्बुद्धी, विनाशकालेच दुर्बुद्धी. जेव्हा विनाशकाल जवळ येतो ना त्यावेळेस माणसाला वाईट बुद्धी सुचते. तशाच प्रकारे त्या राजाचाही विनाशकाळ जवळ आलेला होता, त्याला वाईट बुद्धी संपली. अहो तुम्हाला तहान लागली तिथं पाणी मिळालं, भूक लागली तिथं जेवण पण मिळालं, पण तुम्ही जास्त अपेक्षा करू लागल्यानंतर काय होतं याचं उदाहरण पुढे तुम्हाला समजेल.
कार्यक्रम चालू सर बाबा.
आता आहे त्याच्यामध्ये सुखी राहायचं शिका.
नीट बस.
या लीलेमधून आहे त्याच्यामध्ये संतुष्ट जर राहाल तर तुम्ही कधीच दुःखी होणार नाही.
टेकून नको बसू मला. हातात मोबाईल आहे. मला टेकून बसू नको, माझ्या हातात.
हे फक्त ही कृतीमध्ये तुम्हाला उतरावं लागेल. संन्यासी असो की ग्रस्त असो की कोणी असो, ज्याला समजलं जेवढं आहेत आपण वरच्या माणसाला पाहायचं नाही तर आपल्यापेक्षा खालच्या माणसाला पाहायचं.
बघ ते गेले तिकडे. त्याला बघ ना ते कुठे गेले. नाही ना का बरं? हरवून जाईल हरवून जाईल कुठे बी बघून.
खालच्या माणसाला पाहून आपण म्हणायचं की यांच्यापेक्षा मी सुखी आहे.
हरवून जाईल कुठे पण बघून.
तुम्ही ज्यावेळेस वरच्या माणसाला पाहसाल त्यावेळेस तुम्ही नक्की दुःखी होणार, अरे मी याच्यापेक्षा हीन आहे, माझ्यापेक्षा तो सुखी आहे, असं कधीच बघू नका.
बघून ये जा. आहे का? बस.
सुखी संपन्न राहण्यासाठी तुम्ही खालच्या माणसाला बघा, नाही तर आहे त्याच्यामध्ये सुखी राहायचा प्रयत्न करा, तर तुम्ही मनाला समाधानी ठेवसाल.
मला हलवू नको माझा हात. खाली बस.
हीच गोष्ट त्या राजाची चुकली. राजा म्हणतो अरे एका गायीनं हे काही तरी तपास केला का, एवढं या जंगलामध्ये यांच्याकडे अन्नधान्य पंचपक्वान्न आले कुठून?
यांनी शोध घेतल्यानंतर त्याला समजला का महाराज त्यांच्याकडे एक गाय आहे, त्या गायने एवढं अन्न दिलेलं आहे. ही गाय आपल्याला आपल्या राज्यात नेलं तर आपल्याला काही जास्त उद्यम करावा लागणार नाही, तर ही गाय यांच्याकडून मागून घेऊ, आपण आपल्या राज्यात घेऊन जाऊ, असं त्या राजाला सांगितलं किंवा त्या राजाला वाटलं. ही विनाशकाले विपरीत बुद्धी आहेत. राजाने त्या ब्राह्मणाला म्हणजे जमदाग्नीला त्याला सांगितलं, अरे ब्राह्मणा म्हणे ही गाय आहेत, तुम्ही दोघंच आहेत, आम्हाला देऊन टाका, आमच्या राज्यात उपयोगी जाईल. तो जमदाग्नी म्हणे, रेणुका म्हणे, ही गाय तुमच्या सोबत येणार नाही.
दाखव, मी पकडतो.
ही गाय जर तुमच्या सोबत येत असेल तुम्ही घेऊन जा, आमची काही अडचण नाही, तुम्ही घेऊन जा. राजे महाराज आहेत, आता हे जरी किती सामर्थ्यवंत असले, संन्यासी लोक सामर्थ्यवंत जरी असले तर व्यवहाराची दृष्टी आहेत. आग्रहाने घेऊ लागला, नेऊ लागला. त्या गायीनं त्या जमदाग्नीकडे बघितलं आणि त्या रेणुकेकडे बघितलं. तुमचा काय विचार आहे? रेणुकेला आणि जमदाग्नीकडे त्या गायीनं बघितलं, तुमचा काय विचार आहे, मी याच्या सोबत जाऊ का नको, कारण त्यांनी बोलवलेलं मला, मी जाऊ का नको. म्हणजे हे फक्त दृष्टीनं बघितलं, त्याने दृष्टीनेच सांगितलं तुझी मर्जी बाई, तुला जायचं का नाही जायचं हे तू ठरव. बोलणं नाही, फक्त दृष्टीतून झालेलं आहे सर्व, कारण सामर्थ्याचे कार्य आहे तिथं. असं म्हटल्यानंतर त्या कामधेनूला क्रोध आला. जिथं ती अन्न श्रवत होती, अन्न देत होती, त्या ठिकाणी ती हगेली मुतीली, तिला क्रोध आला. क्रोध आल्यानंतर काय झालं, मग त्या राजाने त्या गायीला क्षोभविलं. तिला क्रोध उत्पन्न झाला. क्रोध उत्पन्न झाल्यानंतर तिला लाल डोळे केले, शेपटी वर केली, हागली मुतली, त्याच्यातून सर्व सैन्यच सैन्य तयार झालं. हे काय सर्व सामर्थ्य तयार कार्य सुरू झालं तिथं. इतकं सैन्य सुरू झालं. त्या सैन्यामध्ये आणि राजामध्ये, राजाच्या परिवारामध्ये युद्ध झालं. राजाचा सर्व परिवार मारला गेला. राजा एकटा शिल्लक राहिला, कारण त्याच्यावर सहस्र असं बळ होतं. तो राजा काय म्हणतो का, ह्या दोघांमुळे माझा सर्व परिवार संपलेला आहे, ह्या दोघांना मारल्याशिवाय सोडायचं नाही. म्हणून त्यांनी जमदाग्नीला मारण्याचा प्रयत्न केला. जमदाग्नीला मारायला लागल्यानंतर रेणुकामध्ये पडली. जमदाग्नी मेल्या गेला, रेणुका मध्ये पडली, आपल्या पतीला मारतोय म्हणून त्या रेणुकेला 21 घाव लागले. ती देवता विग्रह असल्यामुळं जायचं का नाही हे तिच्या हातात आहे, हे शरीर सोडून जायचं का नाही हे तिच्या हातात आहे. 21 घाव तिच्या अंगावर लागले. तिन्ही गोष्टी रेणुकेला सुद्धा त्याने मारलं. त्या राजाचं सामर्थ्य नष्ट झालं. श्री दत्तात्रय प्रभूंचे आज्ञा भंगिली. जी आज्ञा परमेश्वर करतात ती आज्ञा जर भंगिली, तिथं परमेश्वराचं साह्य संपलं. तिथं परमेश्वर आपल्याविषयी उदास. आज्ञा भंग केली की परमेश्वर उदास.
हीच गोष्ट त्या राजाविषयी घडलेली आहे, सहस्रार्जुनाविषयी घडलेली आहे. परमेश्वर उदास झाले, त्याचं साह्य संपलं. त्या रेणुकेने आवाज दिला, परशुरामा, तिचा पुत्र होता परशुराम, महादेवासाठी महादेवापाशी अभ्यास करत होता, तो सुद्धा एका देवतेचा विग्रह होता. परशुरामा धाव. महादेव म्हणे, बेटा तुझ्या मातेवर संकट आलं, जा. परशुराम पिऊन कैलासवन तिथं आला, पाहिलं तर आपले पिता आहे ते मृत पावलेले, आईलाही सुद्धा घाव लागलेले, त्यांनी तिच्या अंगावरचे घाव मोडले, 21 घाव होते. त्याने तो ब्राह्मण होता, परशुराम काय आहे, जातीना ब्राह्मण आहेत. त्यांनी शपथ घेतली त्या ठिकाणी का मी ही क्षत्रिय, ही जी पृथ्वी आहे ती पृथ्वी 21 वेळा निक्षत्रिय करील. कोणी मारला? त्या सहस्रार्जुना. तो कोण होता? क्षत्रिय. 21 वेळा ही पृथ्वी मी निक्षत्रिय करील, क्षत्रियांचं बीज ठेवणार नाही. त्यानंतर जेव्हा जेव्हा क्षत्रियांचं राज्य स्थापन झालं त्यावेळेस या परशुरामांनी त्या क्षत्रियांचा मुळासकट नाश करून टाकला. आता सांगा बरं का, जन्माला येणारी मंडळी आहेत, जन्माला मंडळी येणारी आहे ती त्या परशुरामाने मारलं, त्यांनी काय जोडलं असेल सांगा बरं. पण त्या एका राजामुळे ह्या सर्व एकाचे कृत्यामुळे दुसऱ्यांना दुःख भोगावं लागतं.